सावळ्याची जणू सावली. 14 डिसेंबर भागामध्ये ऐश्वर्या म्हणते, मॉम, घरातल्या खोटारड्या लोकांचं काय करायचं? त्यांना घरामध्ये किती दिवस ठेवायचं? चंद्रकांतचा जरा आवाज वाढतो. तो म्हणतो, ऐश्वर्या, पहिली गोष्ट ती खोटारडी नाही, दुसरं तिचं नाव सावली आहे आणि तिसरं ती या घरची सून आहे. तिलोत्तमा म्हणते, ह्या घरची नाही, फक्त तुमची, यामध्ये आम्हाला ओढायचं नाही. बबलू म्हणतो, वा वा वा, काय शिरा झाला अमृतावहिनी, लय भारी. तिलोत्तमा म्हणते, आवडला ना मग भरपूर खा. खरंच अमृता, आज जेवण खूप छान झालं. पण काय गं, काय विशेष शिरा वगैरे? अमृता म्हणते, आई घ्या ना, सावलीने बनवला. तिलोत्तमा म्हणते, नकोय मला, आणि निघून जाते. एकनाथ म्हणतो, जगन्नाथजी, आत्तापर्यंत माझ्या तोंडून कुणालाही अपशब्द निघाला नाही आणि तुम्हाला वाटत असेल तुमच्यासाठी निघू नये तर निघून जा. सचिदेव म्हणतो, काय जगन्नाथजी, तुमच्या मुलीसाठी तुम्ही आमच्या गरिबीचा वापर केला. जगन्नाथजी, असं करताना तुम्हाला काहीच नाही वाटलं? तेवढ्यात कानू म्हणते, काय चुकीचं केलं? नाही म्हणजे त्यांनी आपला विश्वासघात केला हे खरं आहे, पण त्यांच्यामुळे आज सावली एवढ्या मोठ्या घरामध्ये नांदते, ज्या घराचा आपण कधी विचार पण करू शकत नाही. आणि आठवतंय ना, काही केल्याने सावलीचं लग्न जमत नव्हतं, तिने ह्या घरामध्ये किती त्रास सहन केला, काय चुकलं त्यांचं? जयंती म्हणते, ओ सासूबाई, झाला का तुमचा इमोशनल ड्रामा सुरू? कशावरून? त्या घरात ती सुखी आहे. आठवतंय ना आपण गेल्यानंतर काय परिस्थिती होती? त्या पांढऱ्या पालीनी आपले कपडे फेकले, माजोरडी कुठली. जगन्नाथ म्हणतो, मला मान्य आहे मी तुमचा अपराधी आहे, पण सावली सावली ज्या घरात जाईल त्याचा स्वर्ग करेल. आता जगन्नाथ बरंच काही समजावून सांगतो आणि म्हणतो, माझ्यावर विश्वास ठेवा, अहो सावली माझी पण मुलगी आहे आणि जोपर्यंत त्या घरामध्ये तिचं स्थान मिळत नाही तोपर्यंत मी सावलीच्या डोक्यावरून हात काढणार नाही. ज्या दिवशी सावलीला त्या घरात मान मिळेल, त्या घरातली लोकं तिला स्वीकारतील, तेव्हा तुम्ही माझा स्वीकार करा. या उमऱ्याच्या आत तेव्हाच मी पाऊल टाकेल. आता एकनाथच्या डोळ्यात पाणी येतं, तो जगन्नाथला हात जोडतो. जगन्नाथ त्याचे हात पकडून म्हणतो, निघतो मी. चंद्रकांत म्हणतो, अमृता मला शिरा दे. ती त्याला देते आणि राजकुमारला द्यायला लागते तर तो हात करून थांबवतो. तेच ऐश्वर्या करते, पण नील म्हणतो, मला दे. ऐश्वर्याने दिल्यानंतर तो पटकन घास घेतो. ती सारंगला द्यायला लागते, तो पण थांबवतो. चंद्रकांत, सोम, बबलू आणि नील म्हणतात, खूप छान झाला, थोडासा घेऊन तर बघ. पण सारंगचा चेहरा निस्तब्ध असतो. अमृता म्हणते, सारंग अरे तुला शिरा घ्यायला सांगतोय, सावलीचा स्वीकार करायला नाही, एक घास तर घे. आता सारंग शिरा घेतो आणि एक घास तोंडात घालतो. सावलीला खूप आनंद होतो, पण सारंग काही जेवत नाही, ताटाला नमस्कार करतो आणि निघून जातो.
सावलीकडे झोपायची तयारी करत असते. कानू म्हणते, अप्पू गोळ्या घे. अप्पू म्हणतो, नाही, मी पहिले अक्कीशी बोलणार, नंतर गोळ्या घेणार. सचदेव म्हणतो, अरे ती झोपली असल एवढ्या रात्री. सगळे त्याला समजावतात, पण जयंती म्हणते, करा करा, मोबाईलमध्ये टाका बॅलन्स. अहो सावळीशी बोलल्याशिवाय अप्पू भाऊजी गोळ्याच नाही घेणार आणि त्यांनी गोळ्या नाही घेतल्या तर सकाळी ते मरून जाणार. कानू म्हणते, जयंती अगं रात्रीचं काय बोलते? जयंती म्हणते, खोटं बोलते का? आता सचदेव फोन करतो. सावली म्हणते, दादा एवढ्या रात्री काय झालं? तो म्हणतो, अगं अप्पूला बोलायचं, त्याशिवाय तो गोळ्याच घेत नाहीये. सावली म्हणते, काय रे अप्पू, पुन्हा तुझी नाटकं सुरू झाली का? त्रास देतोय, गोळ्या घे ना. अप्पू म्हणतो, अक्के सारंगदाजी कुठे? फोन दे ना त्यांना, त्यांच्याशी बोलायचंय. आता सावली गडबडते आणि म्हणते, त्यांच्याशी नको नको. अरे तुला त्यांच्याशी काय बोलायचंय? ते बाथरूममध्ये, मी नंतर फोन करते आणि फोन बंद करते. जयंती हसत म्हणते, सारंग सरांच्या रूममध्ये असल तर देईल ना, एवढं मोठं घर आहे, फिकली असल एखाद्या आडगळीच्या खोलीत, नाहीतर पिक्चरमध्ये दाखवतात किचनच्या एखाद्या कोपऱ्यात. आता सगळेजण शॉकून बघत असतात. जयंती म्हणते, बघा तिचा फोनच येणार नाही. आता अपू फोन लावतो पण रिंग वाजत असते. जयंती हसत म्हणते, बघितलं का, उचलणारच नाही. तेवढे सावली उचलते, सगळ्यांनाच आनंद होतो. अपू विचारतो, आले का सारंग सर बाथरूममधून? सावली म्हणते, अरे ते त्यांच्या रूममध्ये, मी बाहेर आले. मी रूममध्ये गेले की देते हा फोन आणि पुन्हा फोन बंद करते. जयंती हसायला लागते, म्हणते, देणारच नाही. आता ती टेन्शनमध्ये आली असेल, काय करावं, अप्पू तर गोळ्या घेणार नाही आणि सारंग सरांकडं कसं जाऊ? जे जे इकडं घडत असतं जयंती ते ते बोलत असते. सावली म्हणते, विठ्ठला काय करू मी, सारंग सरांकडं कसं जाऊ? ते हात जोडत म्हणते, विठ्ठला तूच मार्ग दाखव. अप्पू काय गोळ्या घेणार नाही, जाते सारंग सरांकडं. ती बाहेर जाते. पायऱ्यावरून ऐश्वर्या उतरत असते. सावली तिला बघते आणि जाम घाबरते आणि म्हणते, आता काय करू मी, यांनी मला पाहिलं ना पुन्हा विचारतील. ती किचनमध्ये पळते आणि पहिला लाईट बंद करते आणि पटकन अंगावर पांघरून घेते. आता ऐश्वर्या किचनमध्ये येते आणि लाईट चालू करते. एका ग्लासामध्ये कसली तरी पावडर टाकते आणि मधूनमधून सारखी सावलीकडे बघते. दूध गरम करते आणि त्या ग्लासात टाकते. तिला आठवतं जगन्नाथचं बोलणं, याच सावलीमुळे तुमच्या घरात पाळणा हलणार. ती आता सावलीकडे बघते आणि स्माईल करत म्हणते, ह्या घरामध्ये मी कधीच पाळणा हलू देणार नाही. सावली मात्र डोळे उघडून बघत असते. तुम्हाला काय वाटतं, आता ऐश्वर्याचे हे सत्य सगळ्यांसमोर यायलाच हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.